हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी साडीचा ड्रेस पाहणार आहोत. या अगोदर ही साडी कशी आहे ती आपण बघूयात. पदराचा कलर थोडासा वेगळा आहे आणि पदर थोडा भरलेला आहे आणि आतमध्ये साडीला सगळ्या छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत. ही आपले ड्रेसचे मापे आहेत आणि हे मी 3 मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता आपण त्याची कटिंग कशी करायची हे बघूयात. अगोदर अस्तर डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यावरती मापे टाकून घेऊयात. आपली कंबर उंची 13 होती तर आपण हे 14 टाकून घ्यायचं आहे. आपली छाती 24 आहे तर 24चा 1/4 6 इंच घेणार आहोत. त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 5.5 इंच आपण शोल्डर टाकणार आहोत आणि 2.5 इंच गळा रुंदी टाकायची आहे आणि मुंडासुद्धा आपण 5.5 इंचच घेणार आहोत. मुंड्याची लाईन आखून आपण मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तसेच गळा रुंदी 2.5 इंच ठेवून गळा उंची 3.5 इंच घ्यायची आहे.
आणि हा आपला पुढचा गळा आहे. तुम्ही आवडीप्रमाणे गळा कमी जास्त करू शकता.
आता आपण हा खालचा पार्ट कट करून घेऊयात. नंतर कमरेचे माप टाकूयात. आपली कंबर 21 आहे तर कमरेचा 1/4 भाग आपला 5.5 इंच येत आहे. त्यामध्ये आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि अशा पद्धतीने मुंड्यापर्यंत क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. कॅमेऱ्यामध्ये पेनाचे मार्किंग दिसत नाही, पण हे कटिंग केल्यानंतर याचा शेप कसा आहे हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. म्हणजेच आपण कशी कटिंग केली हे तुम्हाला समजेल. आता आपण मुंड्याची ते शेप देऊन घेतलेला आहे. शोल्डरच्या इथे मुंड्याच्या साईडून एक दाब खाली घेऊन कट करून घेतलेला आहे. तसेच शोल्डरच्या इथे आपली घडी होती ती घडीसुद्धा आपण कट करून घेतलेली आहे. म्हणजेच आपण हे दोन भाग वेगवेगळे करून घेणार आहोत. तर आपला पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग तयार आहे. आता आपण पुढच्या भागाला शेप देऊन घेऊयात. तर आपण मुंड्यामध्ये पुढच्या भागाला थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे. मी असेच काही दिवस तुम्हाला साड्यांचे वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेस दाखवणार आहे आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. पुढचा मुंडा कट करून झाल्यानंतर हे क्रॉसमध्ये अंतर किती येत आहे हे मोजायचं आहे. तर हे क्रॉस अंतर आपलं हे 6 इंच येत आहे, तर त्यामध्ये आपण 1 ते 1.5 इंच ॲड करायचं आहे. आता आपण बाहीची कटिंग करत आहोत तर बाही लांबी आपण 10 इंच घेतलेले आहे.
बाही लांबीमध्ये आपले जेवढे काठ आहेत ते काठ मायनस करायचे आहेत. म्हणजेच आपले काठ जर 3 असतील तर बाही लांबी आपल्याला 7 इंच घ्यायची आहे. बाही रुंदी आपण 7 इंच घेतलेली आहे
आणि दंडघेर आपण 5 इंच घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपण हे 3 इंचावरून सरळ लाईन मारून घ्यायची आहे. दंडघेर आणि बाहीचा मुंडा इथे क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. नंतर बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे.
तुम्हाला कटिंग केल्यानंतर शेप कसा आहे हे लक्षात येईल. सॉरी, तुम्हाला हे व्यवस्थित दिसत नाही. पेनाने मार्किंग करताना माझ्या लक्षात आलं नाही की हे कॅमेऱ्यामध्ये दिसेल की नाही, त्यामुळे तुम्हाला समजायला थोडं कठीण जात असेल. पण हे शेप दिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजत असेल हे कशा पद्धतीने आपण कट केलं आहे ते. आणि मी सांगताना तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला सहज समजेल की आपण कशा पद्धतीने कटिंग केली आहे ते. आता आपण घडीवरती छोटंसं कट द्यायचं आहे आणि आपण हे जे हात कट केलेले आहेत ते हात मुंड्यामध्ये आपले बरोबर बसतात की नाही ते चेक करायचं आहे.
हे बघा, आपले हात मुंड्यामध्ये बरोबर बसत आहेत.
आता आपण हे साडीवरती कसं कटिंग करायचं ते बघूयात. साडीच्या घडीवरती एक पाट ठेवून जेवढी आपल्याला गरज आहे तेवढंच आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापड घ्यायचं आहे आणि अस्तरच्या मापाने साडी कटिंग करून घ्यायची आहे.
अगोदर मी स्कर्ट कट करून घेतलेला आहे, पण स्कर्टची व्हिडिओ मी नंतर दाखवणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवायचं म्हटलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. स्कर्ट सोपा आहे म्हणून मी स्कर्टची व्हिडिओ नंतर दाखवणार आहे. आता आपण साडीच्या त्याच घडीवरती दुसरा पार्ट ठेवून कटिंग करून घेणार आहोत. खालचा स्कर्ट कट करून झाल्यानंतर शिल्लक राहिलेला कापड आपण हे बाहीसाठी घेतलेलं आहे. रुंदीला हे कापड आपण अंदाजे 28 ते 30 इंच घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या बाहीच्या दुप्पट कापड घ्यायचं आहे. म्हणजेच आपण बाहीच्या रुंदीच्या दुप्पट कापड घ्यायचं आहे. तुम्ही अंदाजे कमी जास्त केलं तरी चालेल. आता आपली सगळी कटिंग तयार आहे, तर हा टॉप आपण कसं शिवायचा हे बघूयात.
आपल्या या टॉपला फ्रिल बनवण्यासाठी आपण पदराच्या साईडचे दोन्ही काठ घेतलेले आहेत. जेवढे पदराच्या मध्यभागी दोन्ही काठ होते ते दोन्ही काठ घेतलेले आहेत. ते काठ अंदाजे 38-38 इंच आहेत आणि ही फ्रिल उंचीला आपल्याला 5 इंच पाहिजे, त्यामुळे आपण ही 6 इंच घेतलेली आहे. अस्तर एकमेकांना जोडून अस्तरची लांब पट्टी तयार करून घेतलेली आहे. जेवढी आपली पदराची पट्टी आहे तेवढ्याच अस्तरची पट्टी तयार करून घेतलेली आहे.
आता आपण अस्तरवरती पदराची खालची बाजू उलट ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
शिल्लक राहिलेला अस्तर आपण कट करून टाकायचा आहे आणि ही उलट बाजू आहे ते आपण सरळ करून त्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना खाली एक शिलाई मारायची आहे आणि वरती एक शिलाई मारायची आहे.
आपण यावरती शिलाई नंतर मारणार आहोत. ज्यावेळी आपल्याला गळा बनवायचा आहे त्यावेळी आपल्याला धागा चेंज करायला लागेल, त्याचवेळी ह्यावरती पण शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून एकाच वेळी आपले दोन्ही कामं होतील, सारखा सारखा धागा चेंज करावा लागणार नाही.
आता आपण टॉपचे अस्तर व मेन पीस असे दोन्ही भाग घेतलेले आहेत आणि त्यावरती शिलाई मारून एकमेकांना जोडून घेतलेला आहे.
हा मी पाठीमागचा गळा घेतलेला आहे. कॅनव्हासवरती गळा कसा कट करायचा हा प्रत्येकाला माहीत असतो, त्यामुळे मी हा दाखवला नाही. हे जर दाखवला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. याची गळा खोली तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि हा बंद गळ्यामध्ये येतो, त्यामुळे आपण बंद गळ्याच्या पद्धतीनेच कटिंग केलेली आहे. अस्तरवरती गळा ठेवून अगोदर आपण शिलाई मारून घेतली, नंतर एक्स्ट्राचा अस्तर आपण कट करून टाकायचा आहे आणि नंतर साईडचं कापड फोल्ड करायचं आहे. गळ्याच्या मधलं कापड आपण कट केलेलं नाही. ज्यावेळी आपण गळा कापडावरती ठेवू त्यावेळी आपल्याला गळा लावायला बरा पडेल, त्यामुळे मधलं कापड आपण नंतर कट करायचं आहे. आता गळा बरोबर मध्यभागी फोल्ड करून त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता आपण पाठीमागची बाजू घेऊन त्याचे मध्य काढायचं आहे आणि त्यावरती मार्किंग करायची आहे. बरोबर गळ्याच्या मध्यावरती पाठीमागचा मध्य ठेवून त्यावरती शिलाई मारायची आहे. तुम्हाला डायरेक्ट शिलाई मारायला जमत नसेल तर तुम्ही अगोदर पिनने अटॅच केलं तरी चालेल. नंतर गळ्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर आतमधला कापड आपण कट करायचा आहे. आतमधली सगळं कापड कट करून झाल्यानंतर त्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि गळा पण पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी करून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती शिलाई मारायची आहे. हा ड्रेस लहान मुलीचा असल्यामुळे याचे गळे लहान ठेवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केले तरी चालतील. आता आपण पुढचा गळा कसा करायचा हे बघूयात. यासाठी मी 2 काठ घेतलेले आहेत आणि ते एकमेकांवरती ठेवून त्यावरती शिलाई मारून घेतलेले आहे. आपण पुढचा गळा पॅटर्नचा करतोय, त्यामुळे मी अशा पद्धतीने काठ वापरलेले आहेत. ते उंचीला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे अंदाजे 10 इंच वगैरे असतील. आणि मी आता काठाच्या साईडचे कापड कट करते आणि मला जेवढे काठ पाहिजे आहेत तेवढेच फक्त ठेवणार आहे. म्हणजेच आपण काठ फोल्ड करण्यासाठी थोडंसं कापड ठेवायचं आहे आणि काठ एकमेकांना जोडताना काठाची डिझाईन एकाच दिशेने आली पाहिजे, या गोष्टीकडे थोडे लक्ष द्यायचे आहे. आता आपण हे काठ पुढच्या बाजूला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडून घेतलेले आहेत आणि आता आपण त्यावरती पुढचा गळा ठेवायचा आहे आणि शिलाई मारून कट करून घ्यायचा आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. शोल्डर कसे जोडायचे अगदी व्यवस्थित बघा, मी अगदी जवळून दाखवलेलं आहे. हे बघा, शोल्डर अगोदर एकमेकांवरती ठेवायचे आहेत. नंतर कॅनव्हास आहे तो अशा पद्धतीने शोल्डरवरती ठेवायचा आहे आणि त्यावरती शिलाई मारायची आहे.
नंतर शोल्डर अशा पद्धतीने सरळ करायचं आहे. हे बघा, आपली फिनिशिंग किती व्यवस्थित आलेली आहे. हे दोन्ही लाईन आपल्या सरळ दिसतात. तर अशा पद्धतीने आपण शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. नंतर गळ्यावरती शिलाई मारली तरी चालेल. आता आपण ही फुग्याची बाही कशी बनवायची हे बघूयात. आता आपण या कापडावरती अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत.
चुन्या घेताना आपल्याला दोन्ही साईडून 2-2 इंच अंतर सोडून चुन्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला फिटिंगची मार्जिन सोडून चुन्या घ्यायच्या आहेत.
वरच्या साईडून चुन्या घेऊन झाल्यानंतर खालच्या साईडून सुद्धा आपण त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हे कापड तयार करून घ्यायचं आहे. आता आपण या कापडावरती बाहीचा अस्तर ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण त्यावरती काठ ठेवायचे आहेत आणि पुन्हा एकदा शिलाई मारायची आहे. आता आपण सेम काठा एवढा अस्तर घ्यायचा आहे आणि खालच्या साईडून ते अस्तर लावायचं आहे.
तुम्ही अस्तर व काठ दोन्ही एका शिलाईमध्ये जोडले तरी चालेल, पण तुम्हाला समजण्यासाठी मी हे वेगवेगळं जोडून दाखवलेलं आहे. आता आपण मधला भाग अशा पद्धतीने गुंडाळायचा आहे व अस्तर व काठ एकमेकांवरती ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि साईडून आपण मधला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे. जसं आपण योगपट्टीचा ब्लाऊज शिवताना कटोरीचा भाग बाहेर काढतो, सेम त्याच पद्धतीने आपण मधला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे.
आता आपण हात जोडून घ्यायचे आहेत. हाताचा खोलगट भाग आहे तो पुढे ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हात जोडून घ्यायचे आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचाही हात जोडून घ्यायचा आहे. आता आपण फ्रिल कशा पद्धतीने जोडायची हे बघूयात.
फ्रिल जोडताना 2 इंच आपण सरळ ठेवून नंतर प्लेट घ्यायचे आहेत. प्लेट घेताना एक प्लेटचं तोंड ह्या साईडला करायचं आहे तर दुसरं प्लेटचं तोंड दुसऱ्या साईडला करायचं आहे, जेणेकरून मध्ये आपला बॉक्स तयार होईल. म्हणजेच आपल्याला बॉक्स प्लेटमध्ये प्लेट घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्लेट तयार करून घ्या.
सेम याच पद्धतीने आपण पाठीमागच्या साईडला सुद्धा प्लेट तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपण फिटिंग कशी करायची हे बघूयात. बाही आपण एकमेकांवरती ठेवून 4 इंचावरती दंडघेर टाकून मार्किंग करून घ्यायची आहे. आपण मुंड्यामध्ये 6 इंचावरती मार्किंग करणार आहोत. छातीच्या साईडून आपण 1.5 इंच घेऊन मार्किंग करणार आहोत आणि अशा पद्धतीने मार्किंग लाईन मारून घ्यायची आहे. आणि छातीमध्ये ड्रेस व्यवस्थित बसण्यासाठी असे दोन छोट्याशा नॉटही तयार करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपण फिटिंगप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो. आता मग गळ्याच्या पाठीमागच्या साईडला छोटीशी नॉट आणि बटन लावून घेतलेला आहे. तसेच गळ्याला दोन्ही साईडला हात शिलाई केलेली आहे.
तर आपला हा टॉप तयार आहे. कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि याचा खालचा स्कर्ट कसा तयार करायचा ह्याचा सेकंड व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.